भगवान कालभैरव जयंती. कालभैरव जसं गोकुळ अष्टमी असतं, रामनवमी असते, एकादशी आहे, तसा कालभैरव अष्टमीचा उपवास सांगितला आहे जयंतीचा, आणि त्याला पारणं सांगितलं आहे, त्याला काला असतो. ही परंपरा आहे. भगवान कालभैरव हा काशीचा कोतवाल याला म्हटलं जातं. काय म्हणतात त्याला? कोतवाल म्हणजे आपला तलाठी ना, कोतवाल नाही बरं, तो पिशवी धरणारा कोतवाल. कोणता कोतवाल? तलाठीचा. हा तसा पिशवी धरणारा कोतवाल नाही. कोतवाल म्हणजे काशीचा मालक. काशी कापुराधिनाथ काल भैरवं भजे, काशीचा नाथ मालक आहे तो. हा, तसा कोतवाल म्हणजे त्याच्या ताब्यात सगळी सत्ता आहे काशीची. हो, असा उग्र देवता आहे, अत्यंत उग्र, पण न्यायप्रिय आहे. कशी देवता आहे? अजिबात अन्याय खपवून घेत नाही. परमार्थ करताना मी करतो हे माझं आहे असं म्हणून केला. हे कुणाचं मंदिर आहे? कुणाचं मंदिर आहे? कालभैरवाचं. हे माझं मंदिर नाही, कुणाचं आहे? कालभैरवाचं मंदिर देवाचं असतं, याला कोणीही माझं म्हणायचं. आणि सांगू तुम्हाला, खाजगी गा शेतात जरी मंदिर बांधलं तरी ते मंदिर न मम इति, हो, प्राणप्रतिष्ठा म्हणजे लोकार्पण सोहळा त्याला म्हणतात. लोकांना अर्पण करून द्यावं लागतं ते. म्हणून आपण परमार्थ करताना भगवान शिवाकडे पाहून परमार्थ करायचा असतो. भगवान संसार करा तुम्ही, संसारात पुष्कळ काही मिळवा, पण भगवान शिव कालभैरवाची मूर्ती डोळ्यासमोर ठेवा. भगवान शिवाच्या मस्तकावर साप आहेत, तसं आपल्या मस्तकावर काल आहे हे ध्यानात ठेवा. काय सांगतो मी? आपल्या मस्तकावर एका कीर्तनकाराने सांगितलं, एका गावामध्ये सांगितलं, अरे हे सगळे शंभर वर्षापूर्वी तर कोणी नव्हतं, शंभर वर्षानंतर तर कोणी राहणार नाही. बरोबर आहे काही? सगळे लोक रडायला लागले हो. एक मागे बसेल तो हसायला लागला, तो खूप हसे. मग का बरं काय मी या गाव ना शका, मी निजामपूर करला शका. होय निजामपूरवाला तू कुठला बिरा आहे रे, तुझ्या डोक्यावर तुझ्या डोक्यावर काल आहे. हो. तर असा भगवान हा काशीचा कोतवाल. काल भैरव आणि काशी दोनच क आहेत का? मला असं वाटतं हा भगवान काशीला राहणारा भगवान इथं किकरूला कसं काय आला कोणास ठाऊक? त्याचं कारण तुम्हाला सांगतो. हा जो परिसर आहे ना, हा कपालेश्वर परिसर आहे. पहिला काय आहे? क. क. कपालेश्वर परिसर पहिला आहे क. आता कालभैरवाच्या नावात पहिला काय आहे? बाराखडीमध्ये पहिला शब्द कोणता आहे? क पासून सुरुवात आहे बरं. अ आई हे स्वर आहे. आता क कपालेश्वर परिसर, या गावाचं नाव काय आहे? की. तिथे क आला की किकवारी आलं. या गावाचं कुळ काय आहे? का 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 कुळ. हा महिना कोणता आहे?
कार्तिक.
कार्तिक.
तिथं फक्त का काशीच आहे, इथं किती क आले हो का. आणि प्रत्येक क चा अर्थ आहे बरं का, प्रत्येक क चा अर्थ. आणि सांगू तुम्हाला आणखी, या मंदिराचा पुजारी कोण आहे? कौतिकांना का वा वराचे काय त्या कौतिकांना मागे काय असतं? कुत्र का. काल वेळ कुत्रा आहे क. किती क, किती क आहे, किती क आहे. कपालेश्वरचा क सांगतो कर्म करा, काल भैरवाचा का सांगतो कामनारहित कर्म करा. हो की काय सांगतो? अरे कीर्तन करा, कीर्तन ऐका. तो की सांगतो, तो की सांगतो. कौतुक मधला कौ काय सांगतो? कौतुक करा. काय करा? या कौतुकांना तर कौतुक केलं पाहिजे. पहाटे पाचला उठून इथं सकाळी पाच चारला उठून पाचला इथं पायी पायी येऊन लागतो. हो सोपं नाही बरं काय, त्याचं कौतुक करण्यासारखं आहे. तो ऐकून राहिला बिचारा. आपण ते कौतुक कौतुक केलं पाहिजे, सोपी गोष्ट नाही. त्याचं कौतुक करा. तुमच्या गावात आता हे सगळं ही धुरा आप्पा होते, रघुनाथ आप्पा, दादा होते, विष्णू आप्पा होते, हे सगळे सात आठ महर्षी होते जुने. त्यांची सगळी धुरा या तरुणांनी सांभाळली तुमच्या गावातल्या. त्यांचं पण कौतुक करा, कौतुक करा. आहे का नाही? हे लहान लहान मुलं अजून उभे, त्यांचं काय करा, त्यांचं खेळायचं झोपायचं वय आहे, सोपं आहे का उभं राहणं इथं? हं? अरे माझं कौतुक करणार आहे, माझं पण कौतुक करा. कारण पंच्याहत्तर शहात्तरच्या वयात मी या मुलांना खाऊ घालतो, माझे कपडे मी धुतो, माझं ताट मी धुतो, कोणाला पायाला हात लावू देत नाही. हो अजिबात सगळं माझं काम करतो, यांना खाऊ घालतो, यांना शिकवतो, सांभाळतो. काय काय करतो? सकाळी ज्यांना घंटा होते मीच उठवतो, जागविती, शिकवती, सांभाळती. कडून आठला मंदिरात तेव्हा साडेसातला, तेव्हा जेवायला बसले असतं माझे विद्यार्थी. खोटं विचारी पाहिजे, खोटं नाही बरं का, विचारी पहा. तेव्हा जेवायला सहा साडेसातला जेवण तुमच्या बापालाही मिळणार नाही. काय याचं पुण्य असेल है ना? कौतुक करणार माझं, मी काय सांगू वा हा काय नवलचे, अरे दळेतील केंड पाहिजे बंबोरला खेळायचे काय नाही. हा प्रत्यक्ष करणं अवघड आहे. हो आता कौतुक करा. तर कुत्र्याबद्दल कु काय सांगतो? कुतर्क टाकून परमार्थ करा. तो कु काय सांगतो? कुतर्क टाका. संसार करतानाही कुतर्क टाका आणि परमार्थ करताना पण कुतर्क टाका. कुतर्काचा संसार होत नाही आणि कुतर्केचा परमार्थ होत नाही. तुका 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 म्हणे नाशी कुतर्क्याचे कपाळी, तुका म्हणे नाशी कुतर्क्याचे कपाळी, भाविक विश्वासी,
भाविक विश्वासी,
उतरले त्याशी
उतरले त्याचे
म्हणे नासी.
उतरक्याचे कपाळी, तुका म्हणे नासे उतरक्याचे कपाळी.
छाती भाव लागतो आणि संसारात सुद्धा भावच लागतो. तुम्हाला भाव नाही पाहिजे का? तुमच्या कांद्यांना भाव, तुमच्या उसाला भाव, तुमच्या टमाट्याला भाव. परमार्थात काय पाहिजे? भाव. संसारात काय पाहिजे? भावाशिवाय संसारही होत नाही. कुतर्क असेल तर परमार्थ होत नाही, संसार पण होत नाही. कुतर्की असेल बाई एखाद्या बोल तुला त्यांचं काय तू चालू राहिली होती, चालली नाही की माहेरली, अरे मिळते नाही, येडापणा करू नको. कुतर्की संसार करत नाही. संसार हो कुतर्क म्हणजे कु काय सांगता? कुतर्क टाका. आणखी काही करायला का? हा बाळू हो सांगा सांगा ते काकोडे सांगायचे. म्हणजे तुम्ही संसार काकोडीत करी करा सर काय शे? जास्त धर्म करू नका, जास्त दान करा, पैसा सांगाळा पैसा सांगाळा नाही नाही का? आणखी काही करायले का? पैसे आणले होते ना खिशामध्ये, एका एकाला शंभर रुपये. काही तुम्हाला नाही आठवणार ते आणखी सांगतो. कृष्णाजी गुरुजींच्या कृपा प्रसादाने दोन क्रूर राहून गेले होते. दोन्ही क्रूर आहेत ते, क्रू कृष्णाजी आणि कृपा. काय ते दोन क्रू आहे का नाही? तुम्ही दोन्ही क्रू, तुम्हाला क्रू शिष्य घ्या मला, तुम्हाला क्रू माहीत नाही. कृष्णाजी गुरुजींच्या कृपा आशीर्वादाने आहे का नाही? आणखी एक कर होऊन गेला कुठतरी. हे गाव आदर्श करण्याकरता महाराष्ट्राच्या कान्या कोपऱ्यात त्याने हो दहा आठ दहा वर्ष सारखे कष्ट केले होते. संसार सोडून दिला काही दिवस, म्हणजे असं म्हणे त्याच्या बी नावात पहिला कज आहे. वेळा बाकी काय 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 कश आहेत का? हा तुम्ही कडू क काय जाईल शेका पण पाटील काय हजार नाही ना, त्यामुळे मला आठवण नाही. हो इतके क इथं आहेत आणि म्हणून काशीचा काळ भैरव किकवारीला आला असेल मला तरी असं वाटतं. विठाला विठाला विठाला.